नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल Target spardha pariksha जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस. झेडपीच्या ज्या एक्झाम राहिलेल्या आहेत त्या एक्झाम संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे आणि ही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जिल्हा परिषद भरतीच्या सर्व अपडेट आणि स्पर्धा परीक्षेच्या रोज नवीन अपडेट चॅनलवर तुम्हाला आपल्या पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. zp exam update पाहण्यापूर्वी तुम्ही आत्तापर्यंत टेलिग्राम चॅनल जर जॉईन केलं नसेल आपलं आपलं तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती रोज खूप महत्त्वाची माहिती, स्पर्धा परीक्षेसंदर्भातले लेटेस्ट अपडेट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरळ सेवेच्या नवीन जाहिराती तुम्हाला रोज टेलिग्राम चॅनलला पाहण्यास मिळतात. अगदी दहावी बारावी पास उमेदवारांसाठी रोज नवीन जाहिरातीच्या संधी तुम्हाला टेलिग्रामला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे टेलिग्राम तुम्ही नक्की जॉईन करा. तसेच दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी, सामान्य ज्ञान या विषयाची तयारी करण्यासाठी देखील तुम्हाला टेलिग्रामची मदत होईल. आतापर्यंत देण्यात आलेले पुरस्कार, लेटेस्ट घटना, तर सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी या विषयाची तयारी करण्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची मदत होणार आहे. पुरस्कार, लेटेस्ट घटना सर्व टेलिग्रामला अवेलेबल आहेत. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर पहा, ज्या आरोग्यसेवक, ग्रामसेवक पदाच्या परीक्षा बाकी आहेत या परीक्षा सुरू करण्यासाठी कोर्टाचे आदेश देखील आदेश देखील आलेले होते, परंतु ही भरती प्रक्रिया सुरू झालेली नाही. कोर्टाचा आदेश देखील होता. पहा, अर्ज अधिक आलेले आहेत ग्रामसेवक, आरोग्यसेवक या पदासाठी, पण भरती प्रक्रिया आहे जी ती लांबणीवर पडलेली आहे. जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया ही सव्वीस जानेवारीपर्यंत पूर्ण होईल असे सांगण्यात आले होते, परंतु आत्ता जे आहे ते विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला प्रश्न आहे की नेमकी कोणती सव्वीस जानेवारी, दोन हजार पंचवीसची सव्वीस जानेवारी तर कदाचित येणार नाही ना, कारण ही भरती प्रक्रिया जी आहे ती दोन हजार एकोणावीसपासनं रखडलेली भरती प्रक्रिया आहे, तेव्हापासनं ही पूर्ण झालेली नाही. दोन हजार एकोणावीसमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात फॉर्म भरलेले होते, त्यानंतर आचारसंहिता लागली त्यावेळेसच्या निवडणुकांची आणि त्यानंतर आचारसंहिता झाल्याच्या नंतर पुन्हा ही भरती प्रक्रिया रद्द करण्यात आली आणि आता दोन हजार तेवीसमध्ये या भरतीची जाहिरात प्रसिद्ध आली. विद्यार्थ्यांकडनं फॉर्म भरून घेण्यात आले आणि सांगण्यात आलेलं होतं की दोन हजार चोवीसच्या जानेवारी महिन्यापर्यंत, म्हणजेच चोवीस जानेवारी सॉरी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत ही भरती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करून घेण्यात येईल. परंतु आत्ता एप्रिल महिना आहे, आता जून लागेल काही दिवसांनी, परंतु या ठिकाणी ही भरती प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली नाही. फक्त फॉर्म भरून घेण्यात आलेले आहेत विद्यार्थ्यांचे, परीक्षा झालेल्या नाहीत. मात्र प्रत्यक्षात या भरतीचा सर्वाधिक अर्ज जे आहे ते आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदासाठी आलेले आहेत. मात्र ही भरती न्यायालयीन कामकाजात अडकलेली होती. प्रशासनाकडून प्राप्त माहितीनुसार न्यायालयाने पेसाची पदे वगळता भरती प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश देखील दिले होते.
तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की ही ज्या या ज्या परीक्षा आहेत या न्यायालयीन कचाट्यात अडकल्या होत्या किंवा न्यायालयीन कामकाजामध्ये या अडकल्या होत्या, त्यामुळे भरती प्रक्रिया सुरू झाली नव्हती. प्र परंतु प्रशासनाकडून जी माहिती प्राप्त झालेली आहे या माहितीनुसार न्यायालयाने पेसाची पदे वगळता ही भरती प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. आदेश असून देखील भरती प्रक्रिया आत्तापर्यंत I B P S कंपनीकडून सुरू करण्यात आलेली नाही. I B P S कंपनीकडून परीक्षा सेंटरचे नियोजन देखील सुरू करण्यात आले होते. फक्त परीक्षेचं नियो जे सेंटर आहे त्या सेंटरचं नियोजन I B P S कंपनीकडून करण्यात आलेलं होतं. मात्र अजून परीक्षेचं नियोजन झाले नसल्याने ही परीक्षा लांबणीवर पडलेली असल्याचे या ठिकाणी समजत आहे. पेसा भरती प्रक्रियेअंतर्गत जो काही कोर्टामध्ये वाद सुरू आहे या वादामध्ये ही भरती प्रक्रिया अडकलेली असली तरी पण न्यायालयाने आदेश दिलेला होता की पेसाची पदे जी आहेत ती वगळून ज्याप्रमाणे अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी परीक्षा घेण्यात आल्या नॉन पेसाच्या, त्याचप्रमाणे ग्रामसेवक, आरोग्यसेवक या पदाच्या देखील पेसाची पदे वगळून भरती प्रक्रिया किंवा जी परीक्षा आहे ती घेण्यात यावी. परंतु असं झालेलं नाही. नेमकं कारण काय हेही स्पष्ट करण्यात आलेलं नाही. कोर्टाचा आदेश असून देखील भरती प्रक्रिया आत्तापर्यंत सुरू करण्यात आलेली नाही. हा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा आहे. दोन हजार एकोणावीसपासून ही भरती प्रक्रिया लांबणीवर पडलेली आहे आणि लांबतच चाललेली आहे. आता जूनमध्ये ही भरती प्रक्रिया होईल असा एक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. जूनमध्ये ज्यावेळेस निवडणुकांचं वातावरण पूर्णपणे थंडावेल, निकाल ज्यावेळेस हाती येईल त्यावेळेस या भरती प्रक्रियेला कुठेतरी सुरुवात होताना दिसणार आहे. परंतु पहिल्यासारखे या परीक्षा आता पुन्हा एकदा लांबणीवर पडू नयेत. अनेक विद्यार्थी मोठ्या संख्येने या परीक्षेच्या ज्या आहेत त्या या ठिकाणी पहा परीक्षेची वाट पाहत आहेत. आरोग्यसेवक, ग्रामसेवक प ज्या परीक्षा आहेत त्या खोळंबलेल्या आहेत. दोन हजार एकोणावीसपासनं जिल्हा परिषदेच्या विविध पदांसाठी भरती प्रक्रिया पार पडली असून पेसातील पदांच्या कारणामुळे आरोग्यसेवक व ग्रामसेवक पदाची भरती प्रक्रिया या ठिकाणी लांबणीवर पडलेली आहे. तर दुसरीकडे जिल्हा परिषदेने ही जळगावची अपडेट आहे या ठिकाणी पहा, विविध ज्या पदाच्या नियुक्त्या आहेत त्या देखील खोळंबलेल्या आहेत. परीक्षेची तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी लावली असून त्यातील पाच नियुक्त्या देण्यात आल्या आहेत. अन्य दोन केडरच्या ज्या नियुक्त्या आहेत त्या आचारसंहितात असल्यामुळे आचारसंहिता असल्यामुळे थांबवल्या गेल्या असून पर्यवेक्षक पदाचे निकाल जाहीर झाले असले तरी त्यात पात्र उमेदवार मिळालेले नाहीत. राज्यभरात अमृत महोत्सव वर्षानिमित्त शासनाने जिल्हा परिषदेच्या विविध पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली होती. राज्यभरात जिल्हा परिषद सरळ सेवा भरती शासनाने I B P एसच्या माध्यमातून राबवली होती व अर्ज मागवण्यात आले होते. त्यानंतर कंपनीकडून यासाठी परीक्षा घेण्यात आल्या होत्या. ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्यात या परीक्षा घेण्यात आल्या आणि त्यात आरोग्य सेवकाच्या चाळीस टक्के, पन्नास टक्के आरोग्य तसेच आरोग्य सेविका, ग्रामसेवक या पदासाठी देखील मोठ्या प्रमाणात अर्ज आले असले तरी या पदाच्या भरती भरतीत पेसा पदाचा वाद थेट न्यायालयात गेला. आता ही भरती लांबणीवर पडलेली आहे. तर भरती प्रक्रिया जी आहे ती पेसाच्या मुद्द्यामुळे, पेसा कोर्टमुळे, पेसाच्या मुद्द्यामुळे म्हणू शकतो आपण, पेसा भरती प्रक्रिया अंतर्गत जो वाद सुरू आहे तो न्यायालयामध्ये आहे आणि आता त्यासाठी नवीन तारीख मिळालेली आहे, ती म्हणजे तेवीस एप्रिलला. या ठिकाणी तेवीस एप्रिलला पुढील सुनावणी होणार आहे. पेसा भरती प्रक्रियेच्या वादावर पुढील सुनावणी जी आहे ती तेवीस एप्रिलला होणार आहे आणि त्यानंतरच मग या पेसाच्या भरतीवर काहीतरी निर्णय होईल. पेसा अंतर्गत जी पदं आहेत त्या परीक्षा कधी होतील हे या सुनावणीनंतरच स्पष्ट होणार आहे. परंतु अद्यापपर्यंत तरी आपण असं म्हणू शकतो की ज्या झेडपीच्या एक्झाम राहिलेल्या आहेत, पेसा आणि नॉन पेसाच्या दोन्हीही या लांबणीवर चाललेल्या आहेत. आता त्याला कारण देण्यात आलेलं आहे आचारसंहिता. आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे या परीक्षा लांबणीवर पडलेल्या आहेत. जूनमध्ये या परीक्षा होऊ शकतात असा एक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर जूनमध्ये या परीक्षा होणार आहेत अशी माहिती मिळत आहे आतापर्यंत तरी. ग्रामसेवक, आरोग्यसेवक या प या पदाच्या परीक्षेसंदर्भातल्या पुढील ज्या अपडेट असेल त्या जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.